हॅलो, तर आज आपण बनवणार आहे पावभाजी. तर इथे मी कुकरला भाज्या शिजत ठेवणार आहे. तर त्यामध्ये मी घेतलेला आहे बटाटा, टोमॅटो, वटाणा, ढोबळी मिरची. आता ह्या भाज्या शिजल्या आहेत, आपल्याला ह्यातलं पाणी बाहेर काढायचं आहे एका ग्लासमध्ये आणि याला छान स्मॅश करून घ्यायचं आहे. आता आपण कुकरमध्येच तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी टाकलेलं आहे ओव्याची पावडर, जिरं पावडर, धना पावडर, बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. आता टोमॅटो टाकलेला आहे मी. इथे मी वाटाणे घेतलेले आहे आणि ढोबळी मिरची घेतली आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहे आलं लसूण पेस्ट. इथे मी घेतलेला आहे मटन मसाला आणि सुहानाचा पावभाजी मसाला. हे आता चांगलं परतायचं आपल्याला तेल सुटस तोपर्यंत. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. इथे मी कांदा लसूण मसाला घेतला आहे.
तेल आता छान सुटलं आहे त्याच्या त्याच्यावर आता आपण टाकणार आहे थोडेसे तीळ आणि जी आपण एकजीव केलेली भाजी होती ती त्यामध्ये टाकलेली आहे. आता याला चांगली उकळी फुटून द्यायची आहे. वरून आता आपण त्याच्यावरून टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता साईड बाय साईड मी पाव पण भाजत ठेवलेले आहे. सो अशा प्रकारे आपली तयार आहे पावभाजी. राखी पौर्णिमेला बनवली होती मी. त्यासोबत मी इथे खोबऱ्याची वडी ठेवलेली आहे आणि रसमलाई पण ठेवली आहे.